नमस्कार मित्रांनो, PranaliRangoliArt या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा सात वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या YouTube च्या माध्यमातून दाखवणार आहे. मी याआधीही अशा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत shorts म्हणून, म्हणजेच shorts व्हिडिओ म्हणून मी ह्या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. अशा रांगोळी तुम्ही देवघरात किंवा अंगणात उंबरवट्याजवळ रांगोळी काढू शकता. अगदी कमी वेळात आणि कमी जागेत होईल अशी रांगोळी आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता, मी इथे छान अशी गणपती बाप्पाची रांगोळी अगदी तीन ते चार रंगामध्ये तयार करून घेतलेली आहे. अशी रांगोळी पाहायला सुंदर वाटते आणि झटपटही तयार होते. ही आहे दुसरी रांगोळी, जी की मी मोबाईलच्या कव्हरच्या साहाय्याने आयताकृती काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये लक्ष्मीची पावले काढून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे सरस्वती चिन्ह देखील काढून घेऊ शकता. मी इथे रांगोळीच्या पेनाच्या साहाय्याने रांगोळी काढून घेत आहे. तुम्ही अशा सात रांगोळी सात दिवसामध्ये म्हणजेच सोमवार ते रविवार अशा रांगोळी नक्की ट्राय करा. हे पहा, दिसते ना छान अशी रांगोळी. आता पाहूया तिसरी रांगोळी, जी की मी चम्मचच्या साहाय्याने एक फूल तयार करून घेत आहे. मी याआधीही फ्री हँड रांगोळ्या YouTube चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तसेच टिपक्यांच्या रांगोळ्या, फ्री हँड रांगोळ्या आणि बरेच काही अशा रांगोळ्या अपलोड केलेल्या आहेत. ज्यांनी कोणी पाहिलेल्या नसतील तर नक्की पाहून घ्या. इथे व्हिडिओमध्ये थोडा प्रॉब्लेम येत आहे, कारण व्हिडिओ मी जी अपलोड केलेली आहे ती लाईव्ह स्ट्रीममधली आहे. तुमच्याकडे असले कुठलेही इन्स्ट्रुमेंट नसतील तर तुम्ही बोटाच्या साहाय्याने देखील काढून घेऊ शकता. इथे मी बांगड्या यूज केलेल्या आहेत. ही आहे चौथी रांगोळी. व्हिडिओला जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. आणि हो, तुमच्याकडे जर असे ब रांगोळी कलर अवेलेबल नसतील तर तुम्ही एका सफेद रांगोळीने देखील काढून घेऊ शकता. तसेच मी फ्री फ्री हँड रांगोळ्या म्हणजेच एका पांढऱ्या रांगोळीने देखील काढता येईल अशी रांगोळी अपलोड केलेल्या आहेत YouTube चॅनलवर, तर तुम्ही त्या नक्की पहा आणि तुमच्या दा अंगणात अशा रांगोळी नक्की ट्राय करा. ही आहे पाचवी रांगोळी.
आता पाहूया सहावी रांगोळी. इथे जर तुमच्याकडे असे इन्स्ट्रुमेंट, रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट अवेलेबल नसतील तर तुम्ही एका तुमच्या डिशच्या साहाय्याने तुम्ही असे वर्तुळ देखील काढून घेऊ शकता. आपल्या घरामध्ये असं बरंच काही इन्स्ट्रुमेंट असते, तुम्ही असे यूज करू शकता रांगोळीमध्ये देखील. आता पाहूया सातवी रांगोळी, जी की मी परत रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट म्हणजेच एक वर्तुळ घेऊन त्याच्यामध्ये फूल तयार करून घेत आहे. तुम्हाला जर रांगोळीच्या व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि यामधली रांगोळी तुम्हाला कुठली आवडलेली आहे तेही नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.